आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षण महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष आदर्श शिक्षक डॉक्टर संतोष सिद्धार्थ कदम सर यांना लोकराजा शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारांच्या सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त कवठे महांकाळ तालुक्यातील दुधेभावी या गावचा वारसा जपत आयुष्य आजमावायला सांगलीमध्ये आलेले कदम कुटुंबियांनी संघर्षावर मात करीत आयुष्य घडवले. डॉक्टर संतोष सिद्धार्थ कदम यांचे पूर्ण बालपण शिक्षण सांगलीत झाले. संतोष सरांनी आतापर्यंत एम ए एम एड ते एम एस डब्ल्यू मानवाधिकारपर्यंत पंधरा डिग्र्या घेतल्या असून आज देखील ते बी एस सीचे शिक्षण घेतात. दहा डिसेंबर दोन हजार एकवीसला प्रथम कवठे महांकाळ तालुक्यात नोकरीला त्यांनी सुरुवात करून आज मितीला जिल्हा पंचायत शाळा धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे सध्या ते कार्यरत आहेत. शैक्षणिक पिढी सक्षम करण्याबरोबरच आपण समाजाचं देणं लागतो या उक्तीला अनुसरून अनेक सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय उपक्रम राबवले. आपल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगली यांची धुरा सांभाळत गेली चोवीस वर्ष शैक्षणिक सेवेबरोबरच संघटनेची एकनिष्ठपणे कार्य करीत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली येथे पाच वर्ष जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देणे व गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील ते करत आहेत. त्यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबाबरोबरच सुविद्य पत्नीची साथ लाभली आहे. त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची दखल हिरकणी न्यूज मीडियाचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांनी घेऊन प्रत्यक्ष भेटून हिरकणी न्यूज आयोजित लोकराजा शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करून निवडपत्र प्रदान केले. तसेच सदरचा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे माजी मंत्री पुंडलिक भाऊ जाधव तसेच हिरकणी न्यूज मीडियाचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर, सिने अभिनेत्री सायली पाटील, सिने अभिनेत्री शिवकन्या तोडकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब, ॲडव्होकेट सुशीला घाटगे पवार, ॲडव्होकेट किरण जाधव, सुप्रसिद्ध व्याख्याते तोहिद मुजावर सर, हिरकणी न्यूज मीडियाच्या संचालिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर आयुष्यमान प्राध्यापक संतोष सिद्धार्थ यांच्या निवडीमुळे सामाजिक, शैक्षणिक, शासकीय गाव शहर पातळीवर अभिनंदन होत आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.